Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. जनसेवा नवरात्र मंडळाकडून पत्रकारांचा कोविड योद्धा पुरस्कार देऊन सन्मान. मंद्रुप येथील जनसेवा नवरात्र उत्सव मंडळ, नेहरू चौक, मंद्रुप येथे दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी रेवणसिद्ध मेंढगुदले यांची तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल मंडळाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी मंद्रुपचे उद्योजक मळसिद्ध मुगळे तसेच अखिल भारतीय किसान सभेचे तालुकाध्यक्ष डॉक्टर शिवानंद झळके व पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष रेवणसिद्ध मेंढगुदले व बबलू शेख यांच्या शुभ हस्ते देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर पत्रकार रेवणसिद्ध मेंढगुदले व पत्रकार बबलू शेख यांचा मंडळाकडून कोविड योद्धा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. तर उद्योजक मळसिद्ध मुगळे व डॉक्टर शिवानंद झळके यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, सुरेश पाटील, सुरेश देशमुख, सुरेश टेळे, सुनील वनमाने, सिकंदर आवटे, नितीन टेळे, चेतन देशमुख, सचिन देशमुख, मनोज देशमुख, बापू वराडे, सचिन वराडे, सद्दाम शेख, सचिन वराडे यांच्यासह मंडळाचे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते.
हर्षवर्धन मालक यांनी करावं असे मी त्यांना एक नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद बबलू साहेब.
जिथं बघतो त्या ठिकाणी ज्या ज्या या पृथ्वीवरती सजीवामध्ये आपण पाहतो, निर्जीवामध्ये पाहतो, ते सगळं जग त्याचं आहे, त्याच्यामुळं आपण आहे. मग परमेश्वराचा वास सगळीकडे आहे. तसेच आज आपण ज्या मातेची पूजा या ठिकाणी संपन्न करतो ती माता जगाच्या प्रत्येक घरामध्ये, जगातील प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये ही माता प्रत्येकाच्या घरात वास करते आणि ही माता आपल्या घरामध्ये आपल्या आईच्या रूपाने राहते. जी लोक आपल्या आईची सेवा करतात ती लोक खऱ्या अर्थानं मातेची सेवा केली असं समजायला काही हरकत नाही. तर बंधूंनो, जगामध्ये जर आपण ह्या सगळ्या महोत्सवाच्या माध्यमातून जर बघितलं जगामध्ये, तर खऱ्या अर्थानं हे महोत्सव जे आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी उत्साह साजरा करायचा असतो. विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी हे उत्साह या ठिकाणी साजरा होत असतात. नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून नऊ दिवस खऱ्या अर्थानं आपण जात धर्म भेद सगळं विसरून गुण्यागोविंदाने सगळ्यांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीनं आज या ठिकाणी नवरात्र महोत्सव असेल, वेगवेगळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.